नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या का वाढली सोयाबीनची विक्री? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर का वाढली आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची विक्री? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर का वाढली सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या का वाढली सोयाबीनची विक्री? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोण कोणत्या घडामोडी घडत आहेत की ज्यामुळे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढली या ठिकाणी सोयाबीनची विक्री.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या दोन ते तीन महिन्यांपासून सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव इथं दबावात दिसत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे आणि ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे यांची सोयाबीनची विक्री वाढण्याची शक्यता आहे. यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारभाव इथून पुढे सुद्धा दबावात दिसणार आहे. त्याचबरोबर देशामध्ये वाढणारी मोहरीची आवक, त्याचबरोबर निवडणुकांमुळे खाद्यतेलाचा विक्रमी साठा व नियंत्रणात राहणारे खाद्यतेलाचे बाजारभाव, या सर्व कारणांमुळे सध्या सोयाबीनचा भाव दबावात आहे आणि भविष्यात दबावात राहणार. आणि इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही, म्हणून सोयाबीनची विक्री ही सध्या देशांतर्गत बाजारामध्ये वाढताना दिसत आहे. आता ही जी वाढलेली सोयाबीनची विक्री आहे ही तुम्हाला येत्या आठ ते पंधरा दिवसामध्ये काही अंशी कमी होताना दिसेल. त्यानंतर काही प्रमाणात मागणी आणि पुरवठ्यात गॅप सुद्धा निर्माण होईल. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात शे दोनशेची तेजी येईल, ज्यामुळे भाव चार हजार सहाशे पार पोहोचेल देखील. पण याच्यापेक्षा जास्त सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. म्हणून मायबाप कास्तकार बांधवांनो, शे दोनशेची तेजी दिसली, भाव चार हजार पाचशे चार हजार सहाशे पर्यंत दिसला तर तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि बाकी सोयाबीन हे येणाऱ्या तेजीसाठी रोखून आणखीन शंभरची तेजी आली की तिथं विकून टाका, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.